आलोय बिरजा सिटी. आता बघूया बिरजा सिटीवाले काय बोलतात.
आम्ही लावले इथे थर 7 थर एवढ्यात आणि अख्ख्यांनी जोशा.
शिकवायला लावलंय, काय बोलायचं त्यांना शिकवायला लावलंय.
चला सम सम सम. हाय गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Sandy Sonawane 09. तर आज आमच्या गावदेवी गोविंदा पथकाची प्रॅक्टिस आहे. आम्ही प्रॅक्टिस कशी करतो हे तुम्हाला दाखवणार आहे. हा माझ्यासोबत सचिन आहे.
तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
टिंगला होणार आहे, फुल टिंगला होणार आहे आज.
100% खूप मजा येणार आहे.
तुम्हाला दाखवतो आता आमची प्रॅक्टिस कशी असते. बोलायचा एक्सपिरियन्स नाही जास्त, तरी तुम्हाला दाखवतो मी.
क्राऊड बघू शकता तुम्ही, गावदेवी पथकाचा सरावाचा क्राऊड बघू शकता तुम्ही. आज 7 थरांची सलामींचा सराव होणार आहे, त्यासाठी खूप गर्दी झाली, प्रेक्षक पण वाढलेत आणि त्या साईडला लेडीजची पण चालू आहे, ती पण तुम्हाला दाखवू आम्ही नंतरच. हे बघा इकडे इकडे लेडीजची चालू आहे आणि थोड्या वेळात तुम्हाला आम्ही थर पण दाखवू, तर नक्की बघत राहा हा आपला ब्लॉग Sandy Sonawane, नक्की बघत राहा. आणि ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हाय गाईज, तुम्ही बघू शकता आपला क्राऊड किती मोठा आहे. सँडी भाऊ बघू.
आज प्रॅक्टिसला पोरं जास्त आहेत. पियुष भालेराव आलेले आहेत, सोबत निखिल वारगडे, विशाल वारगडे, वारगडे वारगडे बंधू. नाही बघा, आज प्रॅक्टिसला लांबून लांबून पब्लिक आलेले आहे. 5 एका सागर पाटील, सागर पाटील, ओमू, हर्षवर्धन डेंगाने, सुमित तांडेल. भाऊजीच होता सेंटर काढणार, जरा मागून दाखवा. चला, प्रेम आहे सहावा थर, तन्मय तांडेल शिडीचे. आणि हे आपले भाऊ नवीन आले त्या वर्षी आणि टी शर्ट घ्यायला मिसळ पाव खाणार आहे. आणि हे पण मिसळ पाव खाणार आहे.
आलो 7
आज पोरांची आम्ही बघितली तयारी, जोश बघितला पोरांच्यात, भरपूर जोश आहे, पोरं एकदम तयारीत आहेत.
आपल्या गावदेवी मित्रमंडळाचे नवीन सदस्य उर्फ पुष्पा, तुमचं आज यावर्षी पहिलं वर्ष आहे, तुम्हाला इथे कसा वाटतं, अनुभव काय आहे तुमचा?
बरं वाटतं. पुष्पा कभी झुकेंगे नहीं.
पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला.
सुटलेला आहे सागर पाटील, पाचवा थर. गेली जवळपास 8 ते 9 वर्ष झाले तो कंटिन्यू चढतोय आणि या चढण्यामागे सातत्य असं आहे की तो नेहमी सराव करतो, पूर्णपणे वर्षभर तो मेहनत करतो, त्याच्यामुळे आज आपल्याला पूर्णपणे तो 100% रिझल्ट देत आहे असा सागर पाटील. सागर पाटील, तुम्हाला काय वाटते मंडळाविषयी येण्याचं?
प्रकाश कराळे, तुम्हाला कसं वाटतंय, तुमची मुलगी सातव्या थरावर चढते?
काय नाही, ते बिंदास चढते बस.
आपल्यासोबत सीडीचे पोर आहेत, यश पाटील, निशिकांत. निशिकांत खूप महत्वाची भूमिका पार पाडतात, ते खूप थकलेले आहेत. आणि हर्ष चौरे हे लाजत आहेत आणि हरसाळ्यावरून आलेला आपले पोरा.
गांद्रा.
गांद्रा.
गांद्रा आंबिस्तेपाडा.
गावदेवी गोविंदा पथकाचा सेंटर काढणारा बादशाह तुम्ही बघू शकता.
तर आपण प्रेमलाच विचारू का सहाव्या थरावर गेला त्याला कसं वाटतं?
मला सध्या काही नाही वाटत, काय भीती वगैरे काही वाटत नाही, पण मला जरी अर्ध्या रात्रीवरून झोपेतून उठून ठेवलं ना, उभं केलं तरी मी उभा राहील.
तर तुम्ही बघू शकता सरावाला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता गावदेवी मित्रमंडळ क्राऊड बघा किती आहे. 7ची प्रॅक्टिस आहे, 7 लावतात का बघा, लावून उतरवायचे 7 कडक, 3 एक्के 7 थर बघू शकता तुम्ही. दुसरा थर चढलेला आहे वरती. तिसरा थर वरती चढलेला आहे बघू शकता तुम्ही. आणि चौथा चाललेला आहे वरती. आणि चौथा थर वरती आणि 3 एक्केचा बादशाह लुल्ली आता जाईल वरती.
बली की जय, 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 जय मोरया, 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 बली की जय, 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 बली की जय. न बेकार.
नाही, क्राऊड बघा, क्राऊड बघा, जल्लोष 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 बघू शकता तुम्ही, जल्लोष.
ना गावदेवी गोविंदा पथकाचे सात थर लागलेले आहेत कडक ना बेकार असे सात थर लावलेले आहेत.
आलोय बिरजा शिडीत, आता बघूया बिरजा शिडीवाले काय बोलतात.
आम्ही लावले इथे थर, सात थर एवढ्यात आणि अख्ख्यांनी जोशा.
आपण बल्लाळदेव शिडीत आलोय, बघूया बल्लाळदेव शिडीची काय प्रतिक्रिया आहे.
आज आपले 1.75 महिन्यानंतर अथक प्रयत्नांनी सात थर कडक लावून उतरवलेले आहेत आणि आपल्या मेन शिडी, ही आपली मेन शिडी आहे, यांचे प्रमुख चिराग बंदे यांना आपण विचारू त्यांचा काय अनुभव आहे.
खूप असा आनंद झाला की सक्सेसफुली आमचे सात थर लागलेले आहेत गावदेवी मंडळाचे. खूप दिवसापासून आम्ही प्रयत्न करत होतो, पण आज ते या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि ही
तर तुमचं काय म्हणणं आहे साथ लागल्याबद्दल?
थर बघून खूप सुंदर वाटते. अतिशय छान प्रॅक्टिस केलेली आहे. अशा प्रकारे अशीच मेहनत व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
गावदेवी गोविंदा पथकातील प्रशिक्षक प्रसाददादा, कुंभादादा आणि किरणदादा, तर आज आपले कडक सात थर लागले तर तुम्हाला कसं वाटते?
या सगळ्यांचं सार्थक आहे गावाची एकी आणि वाडे शहरातल्या प्रत्येक एरियातला, प्रत्येक गाव पाड्यातला, प्रत्येक नगरातला व्यक्ती या गोविंदा पथकात हजर असतो. आणि सर्वप्रथम सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे का गावदेवीचा आशीर्वाद. गावाची देवी असली म्हणजे गावाची देवी ही सर्वांची असते, म्हणून हा गोविंदा पथक हा वाडे गावाचा सर्वांचा गोविंदा पथक आहे. त्यामुळे येणाऱ्या सगळ्या गोष्टीमध्ये गावाने या गोष्टीत सहभागी व्हावा. आणि सात थर तर काय आम्ही दरवर्षीच लावतोय, यावर्षी त्याच जोशाने तेवढ्याच कडक लावू आणि असेल हंडीच्या दिवशी 8 थराची ट्राय ती त्यावेळेस केली जाईल.
किरण दादा, किरण दादाला बघूया. किरण दादा.
आज सात थर लागले, आनंद झाला. पोरांची 1.5 महिन्यापासूनची जी मेहनत आहे, कोणी कामाला जाऊन येतोय, आपला काम ड्युटी करून पण पथकाला वेळ देतोय, तेवढा जर सगळे गोविंदा तेवढी मेहनत घेतात तर त्याला यश आलं, त्याला खूप आनंद झाला आज. आणि शेवटच्या दिवशी अजून वेगळं काहीतरी बघायला भेटेल 100%.
नक्की आम्ही तुम्हाला खूप धन्यवाद मानतो का तुम्ही आमची एवढ्या पद्धतीने सराव करून घेतला, त्याबद्दल आमचे ऋणी ऋणी आभार आहेत.
दुसऱ्या थराला आमच्या दादाचा खूप सपोर्ट असतो. कोण वाकला तर दादा लगेच आपल्याला लगेच त्याला धरतो आणि पूर्ण कडकपणे उभा राहतो. त्याबद्दल मी रोहित दादाचा खूप खूप धन्यवाद मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.
मला शिडीला राहायला चांगलं वाटतंय, मी राहू शकतो.
मग नाचता का तुम्ही?
एक लावणी, एक लावणी.
अरे कोण बोलतो लावणार नाही? गावदेवी माते की जय! जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आपली तुम्ही मुलांची सात थरांची सरावाची तुम्ही कडक सात थर असे बघितले. आता आई गावदेवी महिला गोविंदा पथक हे कडक चार थर लावताना बघू शकता तुम्ही. गोविंदा, छोटासा गोविंदा, कडक असे चार थर. नक्की यांचा पाच थरांचा सराव हा होणार आहे लवकरच, तो पण आम्ही तुम्हाला दाखवू. पण हे कडक बघू शकता तुम्ही चार थर. गावदेवी गोविंदा पथकातील कोच पहिल्या दिवसापासून खूप अशी मेहनत घेताना, तर तुम्हाला कसं वाटतंय कडक पाच थर लागल्याबद्दल?
खूप छान, अतिशय मेहनत आहे. मला 25 तारखेपासून ही मेहनत चालू आहे आणि जेणेकरून आज 4 दिवस बाकी असताना महिलांचे पाच थर सक्सेसफुल झालेले आहेत.
नक्कीच नक्कीच, तुम्ही बघू शकता यांचा जल्लोष.
रोहित, तुला नाश्ता आणलाय तर कसं वाटतंय?
आज 1.75 महिने झाले. 1.75 महिन्यांनी जेवढा वेळा नाश्ता आला, एकदा पण नाश्ता केलेला नाही. आज सात थर लावलेले, त्या खुशीत मी आज इडली खाणार आहे. नाश्ता फुल पॉवर.
सँडी बघू शकता किती उडून पडलाय खायला. बघू शकता सँडी सोनावणे ब्लॉगर.
आज पियुष आणि सचिनने मला खूप मदत केलेली आहे माझ्या ब्लॉगसाठी. मी थरात असतो, मला व्हिडिओ काढता नाहीत, पण पियुष आणि सचिनने खूप माझ्यासाठी मदत केलेली आहे.
खाली असतो.
हा, म्हणजे तू पण थरात असतो.
गजब बेइज्जती है.
आणि आजचा सराव पूर्ण आलेला आहे. लवकरच तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला हा ब्लॉग पूर्ण बघाल. प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आपल्या भावाचे लवकरच 1000 सबस्क्रायबर होणार आहे. त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
100%, 100% उद्या रात्री.
शेअर करा आणि आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा.
उद्या रात्री 9 वाजता ब्लॉग येईल.
आपल्या वाड्यातला मुलगा कुठेतरी पुढे गेला पाहिजे तर सपोर्ट करा, लाईक करा.
जो ब्लॉग पडेल ना. त्याच्या एक तासानंतर याचे 1000 100%.
हंडी फोडाला आलाय र गावदेवी गोविंद वाड्याची पोर. हंडी फोडाला आलाय र गावदेवी गोविंद वाड्याची पोरा.